युवा सेना प्रमुख तथा आमदार माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहर युवा सेनेच्या वतीने एकवीरा देवीची महाआरती करण्यात आली आहे. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या हातून महाराष्ट्रातील जनतेची सेवा हो, अशी प्रतिक्रिया युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी यांनी व्यक्त केली आहे. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहर युवा सेनेच्या वतीने आदित्य महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. याच आठवडाभरात आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक यांसह विविध उपक्रम आठवडाभर राबवले जातात. त्याच माध्यमातून खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवीची देखील महाआरती करण्यात आली आहे. या प्रसंगी युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांचा आज 13 जून रोजी वाढदिवस आहे आणि धुळे जिल्हा युवा सेना दरवर्षाप्रमाणे याही वर्षी युवा हृदय सम्राट आदित्य साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सप्ताहाचं आयोजन करत असताना या सप्ताहाच्या आयोजनामध्ये सर्व सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक असे सर्व उपक्रम या ठिकाणी सप्ताहात राबवले जात असतात. पूर्ण जिल्ह्याभरामध्ये सर्व पदाधिकारी तिथे त्याच्या पद्धतीने कार्यक्रम करत असतात. त्याचाच आज पहिला दिवस. आज पहिला दिवस आई एकविरा मातेच्या आरतीपासून सुरुवात करण्यात आली. आदित्य साहेब लवकर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो यासाठी आज एकविरा मातेची या ठिकाणी आरती करण्यात आली. त्यानंतर जुन्या धुळे इथं खुनी गणपती मंदिर येथे दंतचिकित्सा शिबिर आणि नेत्ररोग निदान शिबिर या त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या ठिकाणी पदाधिकारी जयेश फुलपगारे आणि शुभम फुलपगारे यांनी त्या शिबिराचं, आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. याच पद्धतीने पूर्ण हा सप्ताह रोज 2 ते 3 कार्यक्रम शहरात पण आणि ग्रामीण भागात पण राबवले जाणार आहेत. आदित्य साहेबांचं एक स्टेटमेंट आहे की माझ्या वाढदिवसानिमित्त कोणी बॅनर लावू नये. सर्वांनी सर्व त्या पैशाने सामाजिक उपक्रम, सर्वसामान्य जनतेला डायरेक्ट कसा फायदा होईल त्या पद्धतीने त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी काम युवा सेनेने करायचं आहे आणि त्याचंच आज या युवा सेना धुळे जिल्हा या ठिकाणी काम करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.